नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. मित्रांनो, आता लाडके मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर तुम्ही योजना तर आलीच आहे. मग बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की लाडका भाऊ योजना का नको आहे? तर मग महाराष्ट्र राज्य सरकारने माननीय एकनाथरावजी शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे, एक GR राजी केलेला आहे. जसं की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. हा जो GR आहे हा 9 जुलै 2024ला त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली. याबाबत त्यांचं म्हणणं आहे की जसं राज्यामध्ये युवक वर्ग जो आहे तो आपलं शिक्षण म्हणजे कंप्लीट करून दरवर्षी मोठ्या संख्येने बाहेर पडतो नोकरीच्या शोधामध्ये. पण बहुतांश वेळेस काय होतं की त्यांना संधी मिळत नाही आणि जिथे संधी आहे तिथे त्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे जे प्रमाण आहे ते नियंत्रण ठेवण्यासाठी खूप अडचणी येतात. तर विशेषतः म्हणजे जसं 12वी कंप्लीट झालं, ITI झाला किंवा ग्रॅज्युएट झालं, ग्रॅज्युएशन नंतर लाईक पोस्ट ग्रॅज्युएट झाले, हे कंप्लीट करूनही त्यांना म्हणजे वेळेवर संधी मिळत नाही आणि जॉब मिळत नाही. यासाठीच महाराष्ट्र राज्य सरकारने युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ती सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसं जर बघायला गेलं की महाराष्ट्र राज्य शासनातर्फे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही जी योजना होती ते 3 डिसेंबर राबवण्यात येत होती. पण ही जी योजना आहे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरता त्यांनी सदर योजनेत म्हणजे सुधार करण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमात अंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जे असतील ते जोडले जातील. म्हणजे काही ज्या छोट्या मोठ्या ज्या कंपन्या असतील ते या संकेतस्थळावरती जी वेबसाईट असेल तिथे त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. आणि जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनाही या संकेतस्थळावरती जाऊन त्यांचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघायला गेलं तर या उपक्रमा अंतर्गत या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांनी म्हटलं. योजनेचे जे कामकाज आहे म्हणजे जसं उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ज्या आहेत त्या ऑनलाईन करण्यात येतील असं त्यांनी म्हटलंय. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी जी असेल विद्यार्थ्यांना, तर ती जी जबाबदारी असते आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील, जे डिपार्टमेंट आहे त्यांची राहील. आणि यासाठी तुम्हाला सांगितलं की 12वी, ITI, पदविका, पदव्युत्तर शिक्षणाचे पात्रता धारण केलेले जे रोजगार आहेत, उमेदवार आहेत ते त्यांनाही तिथे ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं, की बुवा छोट्या-मोठ्या ज्या कंपन्या असतील किंवा स्टार्टअप कंपन्या असतील, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय महामंडळं जी असतील, जसं की त्यांना आवश्यक असलेलं जे मनुष्यबळाची जी मागणी असेल, त्या या विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवली जाईल. ज्यांना म्हणजे 20 पेक्षा जास्त मनुष्यबळ पाहिजे, अशा कंपन्या या संकेतस्थळ वेबसाईटवरती त्यांची रजिस्ट्रेशन करू शकता. राज्य शासनाचा जो म्हणजे एक मोटो आहे, तर त्यांचा म्हणजे लोकांना लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त जी नोकरीची जी संधी आहे, ते उपलब्ध करून द्यावी. सुमारे जवळ-जवळ 10 लाखपेक्षा जे जास्त कार्यशिक्षक असतील, म्हणजे ट्रेनी म्हणा किंवा इंटर्नशिप असा ना, हे उपलब्ध करून देण्याचं त्यांचं ते आहे, ते टार्गेट आहे. रोजगार इच्छुक उमेदवाराची जी पात्रता आणि उद्योगाचे कुशल मनुष्यबळाची जी मागणी यात जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ म्हणजे जी वेबसाईट असेल ते करेल. सदर योजनेकरता उमेदवाराची जी पात्रता असेल ते खालीलप्रमाणे त्यांनी दिलेली. उमेदवाराचं जे वय असेल ते कमीत कमी 18 असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष, म्हणजे 18 ते 35 वर्षाची घरातली जी वयोगटातली जी विद्यार्थी असतील त्यांनाही योजनेचा रजिस्ट्रेशन करता येईल. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ते कमीत कमी 12वी झालेली पाहिजे किंवा ITI पदविका पदव्युत्तर असावी. आणि मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस सहभाग पात्र असणार नाहीत. म्हणजे ज्यांचं शिक्षण आता कंटिन्यू जे थर्ड इयरला आहे, असे जे उमेदवार आहेत ते या योजनेसाठी सध्या तरी अप्लाय करू शकत नाही. दुसरी गोष्ट, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा असावा. उमेदवाराची आधार नोंदणी केलेली असावी. उमेदवाराचं बँक खातं जे म्हणजे बँक अकाउंट, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे इंटरकनेक्ट असावं, म्हणजे कनेक्ट एकमेकांना जोडलेलं असावं. उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक जो असेल रजिस्ट्रेशन करून तो त्यांनी मिळवलेला असावा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि नंतरच्या सांगितलं की ज्या छोट्या-मोठ्या ज्या कंपन्या आहेत, जसं सदर या योजनेकरता आस्थापन उद्योगाच्या साठी जी पात्रता आहे ते खालीलप्रमाणे आहे असं त्यांनी सांगितले. उद्योग जो काही उद्योग असेल तो महाराष्ट्र राज्यात कार्य करत असला पाहिजे. उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवीन नेता विभागाच्या संकेतस्थळावर म्हणजे त्यांनी स्वतः नोंदणी केलेली असावी. आणि जे ऑर्गनायझेशन जी कंपनी असेल ते 3 वर्षाचा जो कार्यकाळ असा म्हणजे 3 वर्षापूर्वीची असावी, आता रिसेंटली नकोय. आणि त्याच्यानंतर मग त्यांची जी फॅसिलिटीज असेल जसे EPF झाला, ESI झाला, GST certificate झाले, DPIIT व उद्योग धारची नोंदणी केलेली असावी, म्हणजे त्यांच्याकडे कुठलेही सर्टिफिकेशन असावं.
या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल असं त्यांनी म्हटलेले. जसं की संकेतस्थळावर नोंदणी करणं जे आहे ते खूप गरजेचं आहे. स्पेशली जे उमेदवार असतील आणि ज्या कंपन्या उद्योजक असतील म्हणजे विभाग असतील का छोट्या-मोठ्या कंपन्या असतील त्यांनी ते संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करणं गरजेचं आहे. उद्योग महामंडळामार्फत विना अनुदानी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापन उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. म्हणजे जे काही आहे ते प्रॅक्टिकल जे काम असेल ते त्यांना शिकवलं जाईल. जे 6 महिन्याची जी ट्रेनिंग असेल ते 6 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये ज्या कंपन्या असतील त्या हँड म्हणजे प्रॅक्टिकली काम शिकवलं जाईल. त्याच्यानंतर सदर कार्य प्रशिक्षणाचा जो कालावधी असेल तो 6 महिने असेल आणि 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांनी या योजनेअंतर्गत शासनामार्फत वेगवेगळं जे अमाऊंट असेल ते देण्यात येईल. म्हणजे स्टायपेंड म्हणतो ते देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित म्हणजे जे कंपन्या असतील त्यांच्याकडनं एक प्रमाणपत्र पण दिलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर या या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा म्हणजे जे अदर सुविधा असतील या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण म्हणजे जो विद्यार्थी असेल त्याच्या शैक्षणिक अर्थेप्रमाणे शासनामार्फत जे अमाऊंट आहे ते स्टायपेंड त्याला दिला जाईल. जसं की 12वी पास जे विद्यार्थी असतील त्यांना ₹6,000 पर मंथ दिले जातील. त्याच्यानंतर ज्यांचा ITI complete झालेला किंवा डिप्लोमा झालेला असेल अशा विद्यार्थ्यांना ₹8,000 दिले जातील. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांना ₹10,000 पर मंथ दिले जातील. प्रशिक्षण म्हणजे तुम्ही एक वेळेस जॉईन झाले आणि त्या ज्या कार्यकाळ असेल त्या प्रशिक्षणार्थी दैनंदिन हजेरी संबंधित स्थापना उद्योग जी असेल ते ऑनलाईन बायोमेट्रिक केलेली असेल म्हणजे गव्हर्नमेंटला त्याची जी असेल त्याची नोंद त्यांच्याकडे राहील. आणि जे काही अमाऊंट असेल म्हणजे जे मंथली जे अमाऊंट असेल जे मिळणार आहे 12वी पास ITI किंवा ग्रॅज्युएट व्यक्तींना ते त्यांच्या बँक खात्यामध्ये डिरेक्टली जमा केलं म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जमा केलं, डेबिट जे म्हणतो आपण DBT online पद्धतीने प्रत्येक महिन्याला जमा करण्यात येईल. त्याच्यानंतर या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणजे 10 दिवसापेक्षा जास्त जर गैरहजर असला त्याला जे काही हे जे वेतन मिळणार आहे, जे काही अमाऊंट मिळणार आहे मंथली, तर ते मिळणार नाहीये जर 10 दिवसापेक्षा जास्त गैरहजर असला तर. त्याच्यानंतर या योजनेचा दर 2 म्हणजे प्रत्येक 2 वर्षांनी तो आढावा घेतला जाईल आणि जे काही या योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय त्यांनी म्हटलं या योजनेअंतर्गत जो शिकाऊ विद्यार्थी असेल त्यांनी NAPS किंवा MAPS जे पूर्ण केलेले व जर करत असेल तर त्या जो विद्यार्थी असेल, उमेदवार असेल तो पात्र राहणार नाही असं त्यांनी म्हटलंय. एका उमेदवारास म्हणजे एका व्यक्तीला एकाच वेळेस या योजनेचा लाभ घेता येईल.
बरेचसे जे आहेत त्यांनी पॉइंट्स दिलेले आहेत, ते तुम्ही इथे जाऊन पूर्ण रीड करू शकता. पूर्ण जी माहिती त्यांनी व्यवस्थित दिलेली इथे सविस्तर. कुठे कुठे म्हणजे व्यक्ती जो विद्यार्थी असेल कुठे प्रशिक्षण घेऊ शकतो, काय काय सुविधा त्याच्यासाठी उपलब्ध आहे, हे सर्व त्यांनी दिलेले आहे. शासनाच्या कौशल्य आणि रोजगार उद्योजकता व मान्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरता आवश्यक निधी जो असेल तो 2024 ते 25 जो असेल उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली. पूर्ण त्यांनी इथे डिटेल्समध्ये माहिती दिलेली. आणि त्याच्यानंतर मग जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आहे जे आहे ते या योजनेअंतर्गत पात्र उद्योगाची जे जे कंपन्या असतील त्या कंपन्या कुठल्याही असू शकतात. त्यात जसं खाजगी झाल्या, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग झाले, छोटे मोठे शासकीय, नियमशासकीय स्थापना, स्टार्टअप छोट्या मोठ्या सहकारी संस्था, सामाजिक संस्था, जसं की म्हणजे क्षेत्रातील खाजगी किंवा सार्वजनिक आस्थापन, कंपन्या, उपक्रम संस्था, म्हणजे बऱ्याचशा इथे जे आहे ते त्यांनी पूर्ण डिटेल्समध्ये दिले. तुम्ही जाऊन पूर्ण वाचू शकता. आणि त्याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट म्हणजे लवकरात लवकर उपलब्ध होईल. त्या वेबसाईटवर जाऊन पहिला आधी रजिस्ट्रेशन करून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या योजनेबद्दल थोडीफार माहिती मिळाली असेल. जे काही 12वी पास झालेले विद्यार्थी असतील, IT झालेले विद्यार्थी असतील, ग्रॅज्युएट झालेले असतील, त्यांनी जाऊन सर्वात आधी जशी वेबसाईट उपलब्ध झाली तसं लवकरात लवकर जाऊन तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करून घ्या. खूप महत्त्वाचं आहे. आज ना उद्या तुम्हाला याचा फायदा होणारच आहे. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद मित्रांनो.